नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये एक वेगळाच बोर्ड फिरत आहे आणि त्याचबरोबर एक अ, डब्बा आहे. नेमकं काय प्रकरण आहे या अ, व्यक्तीकडनं आम्ही जाणून घेणार आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगाल, तुम्ही हा फ्लेक्स घेऊन तळेगाव दाभाडे परिसरामध्ये फिरत आहेत, काय सांगायचे तुम्हाला?
माझं नाव सचिन गजानन देशपांडे. अ, मागच्या एक दहा दहा पंधरा दिवसापूर्वी आपल्या इथल्या एक एक्झिक्युटिव्ह ऑफिसर त्यांनी दारू पिऊन गाडी गाड्यांचं नुकसान वगैरे केलं होतं आणि सेम घटना ही पुण्यामध्ये पण घडली होती. त्यावरती कारवाई झाली होती, बऱ्याच लोक जेलमध्ये वगैरे आहेत, पण सदरची व्यक्ती अजूनही इथेच कार्यरत आहे. आता प्रशासन काय करू शकत नाही आहे किंवा सगळे इथं हतबल झालेले आहेत. मग त्यापेक्षा लोकांना जीव मुठीत घेऊन जगण्याचं सोपं व्हावं त्याकरता आम्ही एक एक रुपया वर्गणी गोळा करतो आहे आणि अ, सदर व्यक्तीला आम्ही व्यसनमुक्ती केंद्रामध्ये पाठवण्यासाठी प्रांतांकडे हे सगळे पैसे सुपूर्द करतो आहे. त्यांनी ॲटलिस्ट त्यांना तिथे पा पाठवून त्यांचं व्यसनमुक्ती तरी करून घ्यावी, जेणेकरून लोक जेव्हा रस्त्याने चालतील त्यांना टेन्शन येणार नाही की बाबा सी ओ आया सी ओ आया असं नको व्हायला काय वगैरे.
तर तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील सचिन देशपांडे हे स्वतः फ्लेक्स घेऊन, बरं आज तुम्ही कुणाकुणाला भेटलात या संदर्भात, काय कुणाकुणाला तुम्ही एक रुपये दान मागितलं?
मी अ, आमदार साहेबांकडनं एक रुपया घेतला. त्याच्यानंतर अ, भारतीय किसान आघाडीचे अध्यक्ष गणेश सात्या भेगडे त्यांच्याकडनं घेतले आणि बरेच सामाजिक कार्यकर्ते आज त्या पत्र सुरेश भाऊ सुरेश भाऊ पण होते. अ, बरेच सामाजिक कार्यकर्त्यांनी महिला आणि अ, खास करून महिला वर्गांनी महिला वर्ग हा उपक्रम फार आवडला. अ, त्यांनी दहा हजार रुपये दिलेले, म्हणजे एक एक रुपया मागवतो मी, पण त्यांनी दहा हजार रुपये दिलेले आहेत. नाही म्हणे जास्त पैसे घ्या पण हे काम पूर्ण करा म्हणून वगैरे.
तर अ, तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये हा जो बोर्ड फिरत आहे, तळेगावकरांच्या सुरक्षिततेसाठी एक रुपयाचे दान सीओच्या व्यसनमुक्तीसाठी, आणि समोर या ठिकाणी अ, सिम्बॉल वगैरे दिलेला आहे आणि त्यांचा हा डब्बा आहे. या डब्यामध्ये त्यांनी पैसे जमा केलेले आहेत. त्यामुळं प्रत्येकजण या व्यक्तीकडे एक कुतूहलाने पाहत आहेत. मावळ चोवीस तास प्रति.